नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. त्यांचा अभिमान वाटेल. मृत व्यक्तीला खांदा देण्याचे काम कितीही पवित्र आणि परोपकारी असले तरी जो मृत झाला आहे त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो. पण किती मृतांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसांना हात दिला यावर यावर आपली माणुसकी ठरत असते. माणूस मृत झाला ही बातमी कळताच धावून जाणारी माणसं तो जिवंत असताना त्याच्या पडत्या कालात का बरं धावून जात नाहीत? खरं तर माणूस गेल्यानंतर धावणाऱ्या माणसाची धावपळ व्यर्थ असते. खरं तर माणूस गेल्यानंतर धावणाऱ्या माणसाची धावपळ व्यर्थ असते, कारण तुम्ही नाही गेला तरी इतर लोक त्याला दहन दिल्याशिवाय राहणार नाहीत. पण ही व्यर्थ धावपळ करणारेच खूप लोक आहेत. खरं तर आजकालच्या या खोट्या दि दिखाव्याच्या शर्यतीत खरं तर आजकालच्या या खोट्या दिखाव्याच्या शर्यतीत तू मोठा की मी मोठा ही क्षणभंगूर श्रीमंती दाखवण्यापायी माणूस माणसाला व आपुलकीच्या नात्याला विसरत चाललाय. माणूस माणसाला व आपुलकीच्या नात्याला विसरत चाललाय. म्हणूनच बोलते, जिवंतपणी जिवंत माणसासाठी व जिवंत असणाऱ्या व अडचणीत सापडलेला एकाला तरी आयुष्यात खरा प्रामाणिकपण प्रामाणिक हात द्या. म्हणूनच बोलते, जिवंतपणी जिवंत माणसासाठी जिवंत असणाऱ्या व अडचणीत सापडलेल्या एकाला तरी आयुष्यात खरा प्रामाणिक हात द्या. झालं गेलं विसरून, तुझं माझं सोडून माणूस व्हा, मरेपर्यंत त्याचा अभिमान वाटेल. झालं गेलं विसरून, तुझं माझं सोडून माणूस व्हा, मरेपर्यंत त्याचा अभिमान वाटेल. हे विचार नक्की आत्मसात करा. ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.